खुद की तारीफ करना बड़ी बात नहीं, खुद की तारीफ करना बड़ी बात नहीं, सारी जनता का साथ है आज सही, सारी जनता का साथ है आज सही। बाई चुत्या बनवायची शायरी नाही आहे, शायरी सखोल आहे आणि त्या प्रकारेच कार्यक्रम व्हायला पाहिजे. नाहीतर मग कोण म्हणले कोणाले नाही, हो कोणा असं नाही आहे. खुद की तारीफ करना बड़ी बात नहीं, सारी जनता है साथ खड़े सही. आज तराजू पे तुझे तोला, आज तराजू पे तुझे तोला. हॅलो डाला हरे अरे डाला हरे मैंने डाला डाला इस तरह लाल पीला, डाला हरे मैंने डाला डाला इस तरह को लाल पीला.
बापरे,
ओ झिलपाया बस्ती में, झिलपाया बस्ती में सोनू भाई से पड़ गया पाला, झिलपाया बस्ती में सोनू भाई से पड़ गया पाला. डाला रे डाला रे डाला रे मैंने डाला डाला इसका रंग लाल पीला, डाला रे मैंने डाला डाला इसका रंग लाल. ओ हो हो हो. पुनश्च एकदा बाईने प्रश्न विचारला, काय म्हणतात की कलंगी आणि तुऱ्याची उत्पत्ती कुठून झाली?
कोणता? काय? हो.
म्हणजे भगवानी हिरवा हे निशाण कसं तयार झालं?
हो. असं.
तर बाई लक्षपूर्वक ऐका, पेशवा राजा होता महान, पेशवा राजा होता महान, गाण्यासाठी मचले भांडण, तिघांना दिले तीन निशाण, तिघांना दिले तीन निशाण. तर तुरा, कलंगी आणि सुभान, हे तीन निशाण आहेत बाई.
सुभान
बाकी त्याच्यानंतर सगळे. पण वास्तविक पाहता सुरुवात जर सुरुवात जर बघितली तर शुभ्र निशाणापासून सुरुवात आहे बाई.
ओके मा.
शाबाश. जर अंतरातून गोष्ट केली तर
हा.
अंतरातून गोष्ट केली तुम्ही समजले असेल मी काय म्हटलं.
हो ना.
आत्मज्ञानातून जर तुम्ही बघाल तर आधी शुभ्र निशाणाची सुरुवात आहे, त्याच्यानंतर हिरवं, भगव्याला तर सोडूनच द्या. म्हणून ऐका काय म्हणायचं आहे. म्हणून बाई अभ्यासक शाहिरी करा. साधू संतांनी शाहिरी केली, पण आधीच्या संतांमध्ये आणि आताच्या संतांमध्ये भरपूर फरक आहे.
हो ना.
आधीचे संत वेगळे, आता आताचे संत तुम्ही आताचे संत कसे?
कसे?
अरे एकशे चार संत अरिष्ट आहेत पूर्ण आताचे, क्योंकि संतों में संत बापू आसाराम चॅप्टर है.
ओके मा, तो बदमाश.
अरे काय आया बहिणीवरती त्यांनी अत्या अत्याचार केला.
हो ना.
हा, संतों में संत बापू आसाराम चैप्टर है, उसके पास थोड़ी सी नहीं जमीन साठ सत्तर हेक्टर है, घूमने फिरने के लिए उसके पास हेलीकॉप्टर है और साढ़े चार सौ आश्रम का पुजारी बापू आसाराम एक रंडेबाज डॉक्टर है, एक रंडेबाज डॉक्टर है. म्हणून
हा.
ऐका मॅडम, तुम्हाला काय सांगायचं आहे. हो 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 असं सांगायचं नाही, असं सांगायचं नाही, तसं सांगायचं नाही. तुम्ही तर थोडस काही द्यायला पाहिजे, क्योंकि वरून छापाई मस्त ठेवता आपली. म्हणून मला असं वाटतं की ओ अकल के दुश्मन होश में आके शायरी किया करो, ओ अकल के दुश्मन होश में आके शायरी किया करो, गरम चाय से मुंह जलेगा थोड़ी ठंडी पिया करो, और मेरे सवाल का जवाब थोड़ा सही ढंग से तो दिया करो. काय सांगता हो तुम्ही? हा, आणि काय ऐकून काय ऐकतील हे लोक? अरे काय घेऊन जातील?
हम्म.
अंधारात ठेवायचं आहे का? हा, याला शाहिरी म्हणतात का म्हणते?
ओके बा.
हा, म्हणजे प्रतिस्पर्धी शाहिराला जर उत्तर आलं नाही तर हे लोक म्हणजे अंधारात राहतील का?
हो. अरे बापरे.
तुम्हाला तर गोष्ट क्लिअर झाली पाहिजे का नाही? अरे तुम्ही आम्हाला एवढे पैसे देऊन बोलवलं, एवढा मंडप सजवून दिला, हा, आणि प्रश्नाचे उकलन झालं नाही तर दिवसभराचा कार्यक्रम बघून काय होणार आहे त्यांचं?
हा. हो, नाही नाही नाही.
हा? मग उकलन करणं हे शाहिराचं कर्तव्य आहे की नाही आहे? कुठं चुकलं माझं? काय बोलून राहिले तुम्ही?
होय.
वा रे वा.
वा रे वा.
म्हणून म्हणावं असं वाटतंय कि सूरज चाहे जितनी भी धूप दे मगर समंदर कभी सूख नहीं सकता.
काय?
सूरज चाहे कितनी भी धूप दे मगर समंदर कभी सूख नहीं सकता. तू कितना भी मुझसे मुकाबला करेगी ये बंदा झुक नहीं सकता.
न झुको न झुको, झुकेगा नहीं साला.
चलाने लगू तीर, चलाने लगू तीर तो वो कभी रुक नहीं सकता और शाहिर कुणाल का निशाना कभी चूक नहीं सकता.
हो.
माझ्या निशाण्यावरती हा तुम्ही आणि तुमच्या निशाण्यावरती मी हा. म्हणून यांना काय म्हणायचं आहे? हम भी निकले सर पे कफन आज बांध के, हम भी निकले हम भी निकले सर पे कफन आज बांध के, हुनर की तरकीब से हर मुश्किल को लांघ के, हुनर की तरकीब से हर मुश्किल को लांघ के. वो शाहिर कुणाल कहता
क्या
वो आज होगा बोल बाला.
सही बात है.
किसका बोलबाला होगा? अरे जो शायरी अच्छा गाएगा.
किसका? हाँ.
वो शाहिर कुणाल कहता आज होगा बोलबाला. डाला रे डाला रे मैंने डाला डाला इसका रंग हो गया लाल पीला. डाला रे मैंने डाला डाला इसका रंग हो गया लाल पीला.
तर बघा साहेब,
बोला बोला बोला.
पंधरा वीस मिनिटामध्ये प्लॅटिंग तर होणार नाही, तर एक दुसरं गाणं म्हणू का?
नाही नाही, प्लाटिंग घ्या, नाही नाही, प्लॅटिंग घ्या, प्लॅटिंग घ्या, प्लॅटिंग.
जसं तुम्ही म्हणाल. प्लॅटिंग म्हणाल तर प्लॅटिंग करतो, पण थोडा मग वेळ कमी जास्त होऊ शकतो.